आज आपण karla fry बनवूया. जरा ही वेगळ्या पद्धतीने मी भाजी बनवणार आहे कारल्याची. साहित्य बघूयात. त्यासाठी हे कारल्याचे काप करून घेतलेले आहेत, स्वच्छ पाणी धुवून. अर्धी वाटी शेंगाचं कूट घेतलेलं आहे, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, एक वाटी टोमॅटो आहेत, हा किसलेला गूळ आहे आणि हिरवी मिरची. कृतीला सुरुवात करूया. पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा तेल टाकूया. 1 ते 1.5 चमचा लागेल. 2 ते 3 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला फोडणी. जिरे, मोहरी, कढीपत्ता परतून घेऊया आणि त्यामध्ये कांदा टाकूया आपण, टोमॅटो. साधारण 1 मिनिट हे परतवायचं आहे आपल्याला. आणि आता हिरवी मिरची टाकूया. आवडीनुसार कमी जास्त तुम्ही वापरू शकता मिरची. तुम्हाला तिखट जर जास्त हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची पेस्ट करून सुद्धा वापरू शकता. छान पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाले. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया, चवीपुरतं मीठ. या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी सर्वांनाच आवडू शकते आणि ही भाजी बनवण्यासाठी जास्त वेळ सुद्धा नाही लागत, कारण आपण कारल्याचे छोटे छोटे काप केलेले आहेत. एक लिंबाची फोड टाकूया आणि आता सर्वात शेवटी किसलेला हा गूळ टाकूया. तुम्हाला साखर जर आवडत असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. छान पद्धतीने परतवायचं आहे आपल्याला हे. आणि आता सर्वात शेवटी हळद टाकूया.
गरम पाणी टाकल्यामुळे हे कारल्याचे काप लवकर मऊसर होतात. हे बघा, कलर सुद्धा छान आलेला आहे आपल्या या कारल्याच्या भाजीला. शेंगा कूट टाकायचा आहे आणि एक 5 मिनिट झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिट आपले झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि आपली ही कारल्याची भाजी तयार झालेली प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली हे साधी आणि सोपी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडंसं लिंबाची फोड ठेवूया, चिरलेली कोथिंबीर. रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.